अवैध धंदे, इतर टवळेखोर आणि गुंडांच्या विरोधात जे 2 नंबर व्यवसाय इथं चालू आहे तुमच्या वाडाच्या परिसरामध्ये, आज सर्व नागरिक तुमच्या वाडामध्ये उपोषणाला बसले. आता जर तुमची मागणी मान्य झालं, पुढचं भूमिका काय असणार पूर्ण वार्डाच्या नागरिकांची?
ही जी लढाई आहे ही सर्व नागरिकांची लढाई आहे. गेल्या 36 वर्षापासून मी या परिसरामध्ये राहतो. रामनगर, विठ्ठलनगर, प्रकाशनगर, संघर्षनगर, रमाबाई आंबेडकर नगर, तोरणागड नगर, धनवानी प्लॉटिंग या परिसरामध्ये राहणारा जो समाज आहे हा सर्वसामान्य कामगार कष्टाळू लोक या भागामध्ये राहतात आणि गेल्या अनेक वर्षापासून गुन्ह्यागोविंदानं राहतात. पण अलीकडच्या या 10-15 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये गुन्हेगारी वाढली. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, पोलीस जनतेच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र शासनाचे असतात, परंतु मला तर वाटतं ते अवैध धंदेवाल्याच्या पोषणासाठी तयार झालेले आहेत का काय? 10-10, 15-15 फुटावर देशी दारूचे अड्डे यांच्या नाकावर टिचून जर चालत असतील तर काय करतात हे पोलीस? त्यामुळे ही जी लढाई आहे ही जनतेची आहे आणि निश्चितपणे इथून पुढच्या निवेदन देणं भरपूर झालं. आता निवेदन देऊन हा प्रश्न सुटण्यासारखा नाही, म्हणून आम्हाला हे टोकाचं पाऊल आमरण उपोषणासारखं उपसावं लागलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये पब्लिक हे बघा, सगळ्यांना या गोष्टी कळतात, परंतु धाक असा बसलेला आहे इथं एखादा व्यक्ती जर पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेला तर तुम्हाला सांगतो त्या तक्रारदाराला धमकावण्यापर्यंत मजल या आरोपीची या ठिकाणी गेलेली आहे. कोणाच्या पाठिंब्यावर? पोलीस प्रशासनाच्या आणि या धंद्यांना अभय देणाऱ्या इथल्या राज्यकर्त्या मंडळीकडून. परंतु पब्लिकच्या ही गोष्ट आता लक्षात आलेली आहे. आम्ही जेव्हा पॉम्पलेट वाटत फिरलो या परिसरामध्ये, परवाची गोष्ट सांगतो, त्याच्यानंतर काल मला अनेक निनावी फोनवरून 2-3 धमक्या आल्या, तू कसा उपोषणाला बसतो मी बघतो.
कोण
आणि निनावी फोन आहेत, ते चेक केले मी, ट्रू कॉलरवर नाव सुद्धा नाही आलं त्याचं.
अच्छा.
तर अशा पद्धतीचा असं जर काही होत असेल तर सामान्य पब्लिकनं न्याय कोणाकडे मागायचा? शासन सगळं जमीन घोटाळ्यात व्यस्त आहे, पोलिसावर न्यायव्यवस्थेवर सगळ्यांचा लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, परंतु ती सुद्धा खरेदी करण्याची मजल या प्रशासनाची गेलेली आहे.
बरं, तुम्हाला प्रश्न असा आहे, माग पोलिसांनी प्रत्येक पोलीस स्टेशनला जे नशाखोर होते त्यांच्या विरोधात त्यांची धीड काढली आणि अक्षरशः जनतेला दाखवून दिलं की आम्ही कारवाई करतो म्हणून. पण आता तरी पण तुमच्या समाधान वाटत नाही का याच्यावर?
एक दिवस धिंड काढून हा प्रश्न सुटणार नाही, लक्षात घ्या. धिंड काढून काय त्या आरोपीची त्याला चौकामध्ये खरं तर या पोलिसांनी बदललं पाहिजे, तेव्हा कुठेतरी हे थांबेल, कारण धाकच नाही हो यांना.
अच्छा.
तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या दिवशी एक दिवस अगोदर या जालना रोडवर वर्दळीचा असणाऱ्या रात्री या ठिकाणी खुनासारखी घटना घडली आणि छेडछाडीच्या तर अनेक घटना आहेत. तुम्हाला सांगतो, लोक त्यांच्या प्रतिष्ठेपायी आणि भीतीपायी त्या गोष्टी सांगत सुद्धा नाहीत. जेव्हा आम्ही पॉम्पलेट घेऊन परिसरात घरोघर फिरलो ना, तर प्रत्येक माणसाची ही ओरड आहे की साहेब पोलीस प्रशासन काहीच कामाचं नाही, साधे गस्त पोलीस या भागामध्ये घालत नाहीत, एक पोलीस चौकी या भागामध्ये नाही.
बरेच बरेच वेळेस आपण माध्यमामध्ये पाहतो जे टोळेखोर आणि जे गुंड आहे त्यांचे घरं पण प्रशासनाने पाडलेलं आहे. अशी कारवाई व्हायला पाहिजे आपल्याकडे.
नाही, घरं तर पडलेच पाहिजे, लक्षात घ्या, परंतु त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि जे कोणी नशाखोरी करतात युवक, त्यांना कुठेतरी आमची मागणी आहे आमच्या निवेदनामध्ये की समुपदेशन त्यांचं झालं पाहिजे, कारण आता ही धग सामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. घरातला मुलगा आणि जे नशेखोर आहेत ते एकदा त्यांनी नशा केली की ते कोणाच्याही बापाला जुमानत नाहीत.
याच माध्यमातून पोलीस प्रशासनाला काय अपील करणार आहात?
पोलिसांना या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आव्हान आहे की या ठिकाणी हा वर्दळीचा भाग आहे आणि इथं अनेक नशेखोर आहेत, तर सगळ्यात पहिले आमची या परिसरात पोलीस चौकी या रोडला मध्यवस्तीत कुठेतरी झाली पाहिजे आणि ती 24 तास चालली पाहिजे. नुसती पोलीस चौकी देऊन भागणार नाही, 24 तास त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे माणसं, तिथला टेलिफोन हवा आणि लोकांना असं वाटलं पाहिजे की नाही पोलीस आता आपल्या संरक्षणात आहे. त्यामुळे कुठेतरी भीती इथून पुढच्या काळात नागरिकांची जाईल.
आपल्याला
मी प्राध्यापक BR Paraskar.
हो, काय सांगणार, आज आपल्याला रस्त्यावर येऊन अवैध धंदे, नशेखोराविरोधात आणि हुल्लडबाज्या आपल्या शहरामध्ये वाढलेले आहे, मर्डर वाढलेले आहे आणि जे महिला आहेत चालणार त्यांना त्रास होत आहे, याविरोधात तुम्ही जे आंदोलन पुकारलं आहे, काय मागणी आहे तुमची?
आमचे श्रीरामनगर, विठ्ठलनगर, प्रकाशनगर, तानाजीनगर, संघर्षनगर, म्हाडा कॉलनी, मूर्तिजापूर आमचा हा जो परिसर आहे हा किमान एक 7-8 लोकसंख्येचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हा जो वर्ग राहतो स्थानिकला, हा पूर्ण कामगार वर्ग आहे. काही कामगार आहे, काही छोट्या मोठ्या उद्योग चालवणारे उद्योगपती आहेत. तर आमच्या परिसरामध्ये मागील अनेक दिवसापासून, मागील 10-15 वर्षापासून साधारण अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि या अवैध धंद्याच्या माध्यमातून आपल्या या परिसरातील काही जी तरुण पिढी आहे ती व्यसनाधीन झाली आहे. नशेच्या आहारी जाऊन या ठिकाणी अनेक ठिकाणी गुन्हेगारी कारवाया मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आमच्या या ठिकाणच्या नागरिकांना या गुन्हेगारांचा फार त्रास होतोय. आमच्या या परिसरामध्ये जे महिला, मुली, काही विद्यार्थी, वृद्ध लोक रस्त्यावरती पडल्यानंतर बाहेर काही कामानिमित्त जात असताना हे नशेखोर लोक त्यांना अडवून लुटमार करतात, त्यांना धमक्या देतात, त्यांना मारहाण करतात आणि महिलांची छेड करतात. विशेष करून आमच्या परिसरामध्ये काही ठिकाणी ट्युशन्स चालतात, त्या ट्युशनच्या आसपास टवाळखोर पोरं फिरून मुलींची छेड काढणे, त्यांना त्रास देणे, असे एक ना अनेक प्रकार आमच्या परिसरात मागील अनेक दिवसापासून सुरू आहेत. परंतु हे सुरू असताना आमच्या परिसरामध्ये काही वस्तीमध्ये या ठिकाणी अनलिगल धंदे सुद्धा सुरू आहेत, जसं की दारू अड्डे, तुम्हाला सांगतो बटनच्या गोळ्या, त्यानंतर ते जुगार असतो बघा, एक ऑनलाईन जुगार सोरट जो चिठ्ठ्या काढायचा तो पण चालू आहे. या जुगारामध्ये खेळणारे जे मुलं आहेत, मागे एक वर्षभरापूर्वी संभाजीनगर शहराच्या पोलीस आयुक्त यांनी स्वतः सकाळी 5 ते 6च्या दरम्यान धाड टाकली होती, जिथं काही अवैध धंदे चालतात त्या ठिकाणी. टाकल्यानंतर त्यांचं असं निदर्शनात आलं की त्या ठिकाणी 7-7, 8-8 वर्षाची मुलं त्या ठिकाणी ते जुगार खेळतायत, पत्ते खेळतायत आणि त्या माध्यमातून ते काही जुगार चालवणारे अड्डेखोर आहेत, धंदेवाले, हे करोडपती झाले, लखपती झाले त्या ठिकाणी आणि लहान लहान मुलं ही त्या व्यसनाधीन झाले त्या जुगाराच्या माध्यमातून. तर आमची एकच मागणी आहे, आम्ही अनेक वेळा पोलीस स्टेशनला या बाबतीत निवेदन दिले, परंतु पोलीस प्रशासन याकडे साफपणे दुर्लक्ष करतंय. आता मागे एक 8 दिवसापूर्वी बघा, आमच्या रामनगरच्या स्टॉपवरती एक गॅस पंप आहे, त्या गॅस पंपावरती 2 नशेखोरामध्ये वाद होऊन एका जणाच्या ठिकाणी खून झाला. हा एक साधारण आहे, असे अनेक प्रकार घडलेले आहेत आमच्या परिसरामध्ये. जे कुठे घडलं नाही तिथे गोळीबार सुद्धा घडलेला आहे नशेखोरीच्या माध्यमातून, अड्ड्याच्या माध्यमातून. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमच्या या ठिकाणची महिला आहे त्या सुरक्षित नाहीये, आमच्या या ठिकाणचा विद्यार्थी आहे, मुली आहेत, हे सुरक्षित नाही. आमच्या म्हणजे कुटुंब भयभीत झालेलं आहे या दहशतीच्या नावाखाली. कारण ही दहशतच एवढी पसरली आहे की नशेखोरांना कुणीही आवरू शकत नाही आमच्या या ठिकाणचा माणूस, कारण की नशेखोरांना नशा केल्यानंतर त्याला कुठली जात धर्म काही न पाहतो तो सरळ हमला करायला सुरुवात करतो आणि तो हमला करत असताना त्याच्या हातामध्ये जे काही शस्त्र असेल त्या शस्त्रांना तो वार करायला सुरुवात करतो. म्हणून आम्ही अनेक वेळा पोलीस स्टेशनचे PI असतील, पोलीस आयुक्तांना या बाबतीत निवेदन दिले, पण त्यांनी काही आमच्याकडे साफपणे दुर्लक्ष केलंय आणि जे दैनंदिन आम्हाला जो त्रास आहे तो चालूच आहे, तो काही थांबलेला नाही. म्हणून आज आम्ही एक शेवटचा हत्यार म्हणून उपोषण या ठिकाणी लावलेलं आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून जोपर्यंत आमच्या जे काही मागण्या आहेत त्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की ही एवढ्या मोठ्या वसाहतीमध्ये एक पोलीस चौकी वरावी. पोलीस चौकीच्या माध्यमातून काही कर्मचारी देऊन या ठिकाणी जे टवाळखोर गुंडखोर आहेत त्यांच्यावर वचक बसावा म्हणून सातत्याने त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत ते कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत. ते जर बंद झाले नाही तर आम्हाला परत कुठेतरी शेवटी टोकाचा पाऊल उचलावा लागेल, त्यात ते मात्र शंका नाही.
पोलीस आयुक्तांना तुम्ही याविषयी भेटले का?
भेटायचं म्हणजे या पहिले पोलीस आयुक्तांनी स्वतः या ठिकाणी धाड टाकली ना. आमच्या परिसरामध्ये काय चालतंय काय नाही हे पोलीस प्रशासनाला माहित नाही का? पोलीस आयुक्ताला माहिती आहे, पोलीस प्रशासनातील PI ला माहिती आहे, कर्मचाऱ्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. मला हे सांगायचं आहे की पोलीस आयुक्तांनी एक वर्षापूर्वी धाड टाकली होती. धाडीमध्ये धाड टाकल्यानंतर त्या ठिकाणचे अड्डे सर्व उद्ध्वस्त केले, परंतु 2-4 महिन्यानंतर ते अड्डे पूर्ववत सुरू झाले. मग आमचं असं म्हणणं आहे की हे जे अड्डे सुरू झालेत, हे जे अवैध धंदे चालकाची जी गुन्हेगार म्हणजे दहशत आणि जी काही हिंमत वाढली आहे ती कोणामुळे वाढली, याच्या पाठीमागे नक्कीच आमच्या परिसरातील काही राजकीय पुढाऱ्यांचा हात आहे असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि हे राजकीय हस्तक्षेप थांबला पाहिजे, हे अड्डे बंद झाले पाहिजेत, कारण इथं आमचं कुटुंब राहत आहे.
म्हणजे आमरण उपोषण करण्याचं वार्डामध्ये काय हेतू? हे सगळे लोक सरकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्त कार्यालयावर हे उपोषण करतात, तुम्ही वार्डामध्ये करता, याचा हेतू काय?
या ठिकाणी वार्डामध्ये उपोषण करण्याचा म्हणजे उद्देश असा आहे की आमची या ठिकाणची जी पब्लिक आहे ती किती त्रस्त आहे, हे पोलीस प्रशासन आणि पब्लिक यांच्यामध्ये संवाद व्हावा व ते त्यांच्या लक्षात यावं, त्यानंतर हे कायमचं बंद व्हावं.
अच्छा,
काय असतं, जेव्हा काय एखादी घटना घडते तर आपण उपोषण संबंधित कार्यालयाच्या ठिकाणी करत असतो, पण प्रत्यक्ष काय घडतंय बेस रूटला पब्लिकमध्ये हे त्यांच्या लक्षात येत नाही. आम्ही कागदाच्या माध्यमातून 4 ओळी लिहितो आणि त्यांना निवेदन देतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यांना या ठिकाणचं गांभीर्य लक्षात यावं हीच या पाठीमागची भूमिका आहे.
जर हे थांबलं नाही तर पुढची भूमिका काय असणार?
हे जर थांबलं नाही तर आम्ही आत्मदहन करू, यापेक्षा पलीकडे आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही.
आपलं नाव?
मी सुभाष पांडवरे पाटील, सामान्य नागरिक.